सगळ्यात पहिला सर्वांना माझा नमस्कार. मी प्रेरणा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन इलय, ती म्हणजे खारातले आंबाडे. तर हे आंबाडे खारात कसे घालायचे ते मी तुमका सांगतोय. तर हे आंबाडे खूप औषधी आहत. जेव्हा आपणाक ताप, सर्दी, खोकलो होता तेव्हा जिभेक आपल्या चव नसता, तेव्हा ह्यो योग आंबाडो खाल्लो ना का सोमती चव येता. तर हे बघा, हे हिरवेगार असे आंबाडे हत. हे जवळजवळ एक किलो मिया घेतलंय. हे आंबाडे शक्यतो कोकणामध्येच भेटतात, इतर ठिकाणी सहसा ते भेटणत नाही. आंबाडे हे पावसाच्याच सीझनमध्ये भेटतात. तर ह्या आंबाड्याची कढी करतात, रायता करतात, लोणचा करतात आणि असे खारात पण घालतात. तर असे खारात घालून दोन तीन महिने टिकतात. तर ते खारात कसे घालू आहे ते बघूया हां. तर ह्याच्यामध्ये मी दोन मुठी मीठ टाकलं आहे. आता मीठ तुमका कितक्या व्हाय आता तुमच्या राहा, जास्त व्हाय तर जास्त घाला खारट, कमी व्हाय तर कमी घालू व्हाया. तर हे मी चांगले धुवून फुसान घेतलं आहे आणि खालते तळाक बरणीच्या मीठ घातले. आता ही बरणी मी हय प्लास्टिकची घेतले, तुम्ही काचेची पण घेऊ शकतात. तर आता चव येण्यासाठी त्याच्यात दोन तीन असे मिरचे तोडून टाकले. मिरच्यांनी पण त्याका बरो चव येता. ह्याच्यासाठी मी जाड्या मिठाचो वापर केलो आहे. तर ह्याच्यात मी आता थोडे ना मेथीचे दाणे टाकते. ते मेथीच्या दाण्यान पण त्याका चव भारी येता. आणि ह्यो थोडो हिंग टाकते अर्धो चमचो आणि थोडीशी हळद टाकते. ह्यात सगळा थोडा थोडा टाकला ना त्याका चव खूप भारी येता आणि टिकतात पण जास्त व्यवस्थित. तर आता हे सगळे आंबाडे मी घालून घेतोय. हे आंबाडे तुमका जर खंय असे दिसले किंवा भेटले ना तर नक्की घ्या आणि अशा पद्धतीनं खारात घालून बघा, खूपच मस्त लागतात हे आंबाडे. आणि कोकणामध्ये आमच्या कसं करतात, पेज बनवतात आजारी असल्यावर आणि पेजेबरोबर हे एक आंबाडा देतात. त्याच्याने मस्त आपल्या जिभेला पण चव येतं आणि पेज जेवायला पण खूप मजा येते. तर आता मी इथे त्याच्यामध्ये साधं आपलं थंड पाणी घालते पूर्ण हे आंबाडे बुडेपर्यंत. आता हे सगळं मी व्यवस्थित घालून घेतलं आहे.
आता ढवळते व्यवस्थित हेका आणि बरणी बंद करून अशीच ठेवई, पण ताका अधूनमधून हलवची लागतली थोडी, कारण मीठ खाली वरती हो वया म्हणान. आणि आठ दिवस असेच ठेवये. आठ दिवसाच्या नंतर आता हे हिरवे दिसतात, आठ दिवसानंतर ना त्याचो कलर असो ब्राऊन होतलो, मग ते तयार झाले असे समजावे. जेव्हा जेव्हा आपणाक होयो तेव्हा तेव्हा चमचो घालून एक एक काढून खावयो. तसे काही जास्त दिवस टिकनत नाही, लगेच संपन जातात, एवढे भारी बनतात ते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी अजून पण छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येतलय. तर मी ह्याच्यातले थोडे आंबाडे ठेवलंय, माका रायता करूचा हा म्हणान, तर त्याचा रायता केलेल्याची पण रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.